नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची आणि खुशखबर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेला आहे आपल्या सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर, Organic mahiti YouTube चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे, हेक्टरी अनुदान. हेक्टरी अनुदानाचा SMS तुम्हाला आला आहे का? आला नसेल तर या 2-3 दिवसात, 8 दिवसामध्ये तुम्हाला 100% SMS मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे की बरेच दिवस झालं शेतकरी eKYC करून वाट पाहत होते. eKYC झाल्याच्या नंतर बरेच दिवस झालं शेतकरी अनुदान केव्हा येईल याची वाट पाहत होते. आता वाट पाहायची गरज नाही. या आठवड्यामध्ये एकही शेतकरी शिल्लक राहणार नाही. 100% आपल्याला अनुदान मिळणार. 100% आपल्याला अनुदानाचा SMS येणार मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अनुदानाचा SMS आला नसेल तर 100% या 8 दिवसामध्ये तुम्हाला SMS येऊन जाईल, मिळून जाईल, त्याच्यात काही शंकाच नाही. तर आता आपण KYC करून बरेच दिवस झालेले आहेत. KYC करून 1 महिना झाला तरी अनुदान आणि पडलं नाही. काही शेतकऱ्यांना जशी KYC होईल तसं अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आपली कोणा पद्धतीने eKYC, काही शेतकऱ्यांची लेट eKYC झालेली आहे, काही शेतकऱ्यांची अर्जंट झालेली आहे, त्या शेतकऱ्यांना आता अनुदान मिळालेलं आहे आणि मिळण्यास सुरुवात झाली आहे. आता आपली KYC केव्हा केली आहे याच्यावर डिफरंट आहे. सर्वात प्रथम आपली KYC केली असेल तर आपल्याला लवकरच अनुदान मिळणार आहे आणि थोडं लेट जरी झालं असेल तर आपल्याला या आठवड्यामध्ये अनुदान 100% मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. रोज रोज नवीन व्हिडिओ मी आणत जाईल. अत्यंत महत्त्वाचे आपले व्हिडिओ आहेत शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या कामाचे आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर व्हिडिओ आहेत. या व्हिडिओला पाहून तुम्हाला पण काही लाभ मिळेल अशा पद्धतीने एक आमचा उद्दिष्ट आहे आणि तुम्हाला काही मदत झाली पाहिजे, आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही मदत झाली पाहिजे असं आपलं चॅनल आहे Organic mahiti YouTube channel. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या मित्रांनो, कारण का आता अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत या आपल्या चॅनलवर.
आता लाडक्या बहिणीबद्दल फेर चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. लवकरच त्याबद्दल एक व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणीची फेर चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. जे लाडक्या बहिणी आहेत त्यांची फेर चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. आता आजचा व्हिडिओ म्हणजे खास करून आपल्या शेतकरी मित्रांसाठी आहे. ज्या कोणी शेतकरी मित्रांना अनुदानाचा SMS आला नसेल तर त्या शेतकऱ्यांना या आठवड्याभरामध्ये आपल्याला SMS मिळून जाईल, चिंता करायची गरज नाही. काही जणांना SMS आलेले पण आहेत, काही शेतकऱ्यांना SMS आले आहेत, काही शेतकऱ्यांना SMS आले आहेत आणि काही शेतकऱ्यांना सुरू आहेत. येण्यास सुरुवात होऊन बरेच दिवस, 2-4 दिवस झालेले आहेत. तर पुढच्या आठवड्यामध्ये, आता पुढच्या आठवड्यापर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे, 100% अनुदान मिळणार आहे. सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर आता मी सांगतो तुम्हाला मित्र. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.